एकोणावीसशे त्र्याण्णवच्या दहावीच्या मित्रांचा समाजोपयोगी उपक्रम, मोफत अभ्यासिकेची सुरुवात. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. गेट टुगेदरचा वायफळ खर्च टाळून जिंतूर येथील एकोणावीसशे त्र्याण्णवच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी समाजोपयोगी पुढाकार घेत स्वर्गवासी रंगनाथराव चामणीकर गुरुजी मोफत अभ्यासिका सुरू केली. भुजंगवाडी गल्लीतील स्वर्गवासी चामणीकर यांच्या वास्तूमध्ये या अभ्यासिकेचं उद्घाटन प्राचार्य श्रीधर भुंबे, भागवत सांगळे आणि विद्यार्थी प्रतिनिधी मदन दराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास चंडिकादास जोशी, सीताराम घुले, खापर खुटीकर, तरवडे, सानप, एन जी गायकवाड आदींची उपस्थिती होती. समन्वयक प्रकाश दुबे यांनी प्रास्ताविक करताना सांगितलं की गरजवंत आणि अभ्यासू विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देण्यात येणार आहे. सुरुवातीला तुळशीचे रोपे लावून पर्यावरणपूरक सुरुवात करण्यात आली. भागवत सांगळे यांनी हा उपक्रम अनुकरणीय असल्याचं सांगून समाजातील दानशूर व्यक्तींना सहकार्य करण्याचं आवाहन केले. भावना चामणीकर यांनी अभ्यासिकेसाठी मोफत जागा उपलब्ध करून दिली. आर्थिक सहाय्य करणाऱ्या सर्व मित्रमैत्रिणींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राची चामणीकर यांनी तर आभार ॲडव्होकेट मनोज साडा यांनी मानले. या उपक्रमाच्या यशासाठी शिल्पा चामणीकर, प्रकाश दुबे, अभिजित देशमुख, संदीप माहूरकर, अरविंद तरटे, हरिभाऊ बाबळे, गजानन फाले, दत्ता काळे, कैलास झाडे, शंकर चव्हाण, सतीश बुलबुळे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.